शेतकरी भावांनो, पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं वावर इज पॉवर आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनेलवरती मनापासून स्वागत. खरं तर कालच्या दिवशी एक दिवस गॅप पडला, म्हणजे युट्यूब चॅनेल चालू झाल्यापासून आपण सलगपणे व्हिडिओ करतोय, तुमच्याशी बोलतोय, मी संवाद साधतोय. कालच्या दिवशी पहिल्यांदा गॅप पडला आणि आजच्या दिवशी तरी म्हटलं आपल्याशी संवाद साधावा, कारण थोडा शूटिंगचा प्रॉब्लेम होता. शूटिंग जे करणारे आमचे बंधू आहेत ते काल आज सुद्धा अवेलेबल नाहीत. आता मी असंच बाहेरून फिरत असताना शेतामधून एक काका आम्हाला इथं भेटले, तर त्यांना मी विनंती केली की थोडं आपण शूटिंग करावं. तर मी एक दोन चार दिवसापूर्वी व्हिडिओ केलेला होता कुक्कुटपालनाच्या संदर्भात. आता आखाडी जवळ येते आणि आखाडीसाठी कोंबड्याची गरज असते आणि शेतकऱ्यासाठी तो सिजनेबल व्यवसाय आहे. तर त्याच्यातले मी सगळे प्लॅटफॉर्म आपल्याला सांगितले होते की जाहिरात कशी करावी, साधारण त्याचं जपणूक कशी करावी, किती दिवस त्याला वाढीला जातो वगैरे सगळं मी त्याच्यामध्ये केलेलं होतं. तर आज मी तुम्हाला एक गमतीशीर किस्सा सांगणार आहे, कारण सहा एप्रिलला एक दोन तीन दिवसापूर्वी एक शेतकरी मेळावा तासगावमध्ये झालेला होता आणि त्या मेळाव्याचा प्रमुख वक्ता मी होतो. म्हणजे दोन दिवस तो खरं तर मेळावा चालला होता आणि त्या मेळाव्यामध्ये मी त्या ठिकाणी व्याख्यानासाठी गेलो. महाराष्ट्रभरातनं अनेक जिल्ह्यातले लोक त्या ठिकाणी त्या द्राक्ष शेती शिबिराच्या अनुषंगाने आलेले होते आणि मी त्यांच्याशी बोलताना सहज मला त्या आखाडी कोंबड्याचा आठवलं आणि मी त्यांना जो किस्सा सांगितला ते अक्षरशः पोट धरून हसले. आता तुम्ही म्हणाल की ते पोट धरून हसले मग विनोद कशाला सांगताय, तर तो फक्त विनोद नाही, तर तो प्रत्येक शेतकऱ्यासाठी तर गंभीर हा विषय आहे. विषय असा झाला होता, मी तुम्हाला पाठीमागे सांगितलं तसं आखाडी कोंबड्या खपवायच्या कशा, म्हणून मी माझ्याकडे जे साडेचारशे व्हॉट्सॲप ग्रुप आहेत मोबाईलवरती त्याच्यावरती मी जाहिरात करतो की देशी कोंबडा कोंबडी मिळेल, देशी कोंबडा कोंबडी मिळेल. आणि एक दोन वर्षापूर्वी मी तशी जाहिरात मोबाईलवरती टाकलेली होती, देशी कोंबडा कोंबडी मिळेल. आता ते पाचच ग्रुपला जाते एका वेळी, आपल्या सगळ्यांना माहित आहे. मी काम केलं की ती जाहिरात तयार केली, एक पाम्पलेट तयार केली, देशी कोंबडा कोंबडी मिळेल, देशी कोंबडा कोंबडी मिळेल. मी आपला टाकत टाकत गेलो, व्हॉट्सॲप ग्रुपचं काही नाव वाचत नव्हतं आणि त्याच्यावर एक व्हॉट्सॲप ग्रुप होता वधू वर सूचक केंद्र. बरं, मी बिचारा नुकताच जॉईन झालतो त्या ग्रुपला आणि मी त्या काही ग्रुपचं नाव वाचलं नाही, मी पटकन जाहिरात टाकली देशी कोंबडा कोंबडी मिळेल. बरं, त्या ग्रुपवर एक विषय चालू होता, एका मुलगीचं मुलाचं अक्षरशः चॅटिंग चालू होतं आणि स्थळ जुळत आलं होतं आणि त्या ग्रुपवरचे सगळे बाकीचे सदस्य ते अक्षरशः डोळे फाडून बघत होते, आता जुळते वाटतं जुळते वाटतं. म्हणजे ती मुलगी विचारत होती तुमची काय अपेक्षा आहे, तर मुलगा म्हटला किमान ग्रॅज्युएट असावी, मुलगी दिसायला जरा सुंदर असावी वगैरे वगैरे, संस्कारिक असावी. मुलगी सांगत होती महिन्याला पगार एक लाख असावा, दहा बारा एकर जमीन असावी. तर त्या मुलाकडे होतं, मुलीकडे ते होतं, ते बऱ्यापैकी जुळत आलं. बरं, त्या ग्रुपवर कुणीच कुणाची चेष्टा करत नव्हतं, कारण कुणी वात्रट नव्हतं त्याच्यावरती, सगळे सेन्सिटिव्ह, सगळेच अविवाहित असल्यामुळे. आणि मी आपला त्याच्यावरती जॉईन होतून जाहिरात टाकली एकदम, देशी कोंबडा कोंबडी मिळेल. मी थोड्या वेळाने बघितलं तर त्या ऍडमिनने मला रिमूव्ह करून टाकलं होतं ग्रुपनं. मला काही कळेना मी कुठलं कुठल्या ग्रुपवरनं रिमूव्ह झालो आपण, आता कोंबड्या जाहिरात आपण कशी टाकणार. त्या ऍडमिनला मी फोन केला, साहेब असं का केलं? ते म्हटले अहो तुम्हाला काय अक्कल बिक्कल आहे का म्हटले. अरे म्हटले वधूवर सूचकचा ग्रुप आहे का कोंबड्याचा ग्रुप आहे, हा तुम्ही कोंबड्या जाहिरात त्याच्यावरती कशी टाकली? मी म्हटलं साहेब वधूवर सूचकमध्ये फक्त इंजिनियर, डॉक्टर, वकील पोरांना स्थळ आहेत का काय? कोंबड्या पाळणाऱ्या शेतकऱ्यांच्या पोरांना काही स्थळ नाहीत का? पण त्यांनी काही उत्तर दिलं नाही, फोन कट केला. आणि माझी आणखी एकदा गंमत झाली होती, शेतकरी संघर्ष समिती असा ग्रुप माझ्याकडे होता आणि त्या ग्रुपवरती सुद्धा मी जाहिरात टाकली होती.
त्या ठिकाणी शेतकरी संघर्ष समिती असा एक ग्रुप आहे, त्याच्यावरती मी जाहिरात टाकली आणि ते ऍडमिन मला म्हटले अरे हे काय टाकताय? मी म्हटलं ग्रुप कोणाचा आहे? तर ते म्हटले शेतकऱ्यांचा. अहो म्हटलं मग शेतकऱ्यांचा ग्रुप आहे म्हटलं मग ती कोंबड्या कोण पाळते? डॉक्टर इंजिनियर पाळतात का? आपण पाळतोय. चिकन खायला चालते, अंडी खायला चालते, पण कोंबड्या पाळणारी चालत नाही. हे हे कुठेतरी लक्षात आलं पाहिजे. आता यातला सगळा भाग सोडून द्या, पण शेतकऱ्यांच्या पोरांना माझं सांगणं आहे की व्हॉट्सॲप असेल, फेसबुक असेल, या सगळ्या सोशल मीडियाचा फायदा करून घ्या. अहो मागच्या वर्षीचा तुम्हाला विषय सांगतो. आमच्या दारात एक केशर आंब्याचं झाड आहे. आता त्याला आंबे भरपूर लगडले होते. यावर्षी आंबा कमी आहे आता, पण मागच्या वर्षी आंबा भरपूर होता आणि सगळ्या पै पाहुण्यांना देऊन, मित्रमंडळींना देऊन सुद्धा आंबा शिल्लक राहिला. म्हटलं आता राहिलेल्या आंब्याचं काय करायचं? तर मी ते आंब्याची जाहिरात तयार केली, केशर आंबा मिळेल. सहज व्हॉट्सअपला टाकलं आणि मला प्रचंड फोन आले. अहो पटणार नाही, एका त्या आंब्याच्या झाडाचे मी मार्केटच्या दरापेक्षा कमीत कमी ठेवून माफक दरात, कधी कधी तर गिराईक सांगेल त्या दराला देऊन सुद्धा त्या एका झाडाचे माझे दहा का बारा हजार रुपये झाले त्यावेळी, म्हणजे दहा हजारच्या वरती झाले. म्हणजे ठरवलं तर व्हॉट्सअपचा खूप फायदा चांगला करता येतो. आपल्या ज्या बापदाद्यांच्या मागच्या पिढ्या गेल्या, आज्या पंजा जेवढ्या पिढ्या गेल्या, त्यांना जाहिरात करता येत नव्हती आणि जाहिरातीचे काही प्लॅटफॉर्म नव्हते, साधनं नव्हती. हे मोबाईल फार मोठं साधन आहे, त्याचा उपयोग करून घ्या. नाही उठले की व्हॉट्सअपला ते स्टेटस ठेवायचा नाही, अपने गली में कुत्ता भी शेर बन जाता है. याला याच्या गल्लीत कोण काळं कुत्रं ओळखत नाही, हे म्हणते अपने गली में कुत्ता भी शेर बन जाता है. पुन्हा एखादे ठेवते, येणाऱ्या काळात सगळ्यांचा हिशोब केला जाईल. अरे बाबा, ज्या मोबाईलवर हा स्टेटस ठेवतोयस ना, तो मोबाईल तुझ्या बापाने घेऊन द्यायला दुसऱ्याच्या शेतात गाळलेल्या घामाचा पहिल्यांदा हिशोब कर, मग पहिल्यांदा असले स्टेटस ठेव. कधी कधी ह्याचं पिल्लू सोडून गेलं म्हणजे प्रेयसी सोडून गेली तरी स्टेटस ठेवते. ज्यांच्या मनात आम्ही नाही त्यांना सुद्धा आमच्या मनात स्थान देणार नाही. आणि जिच्यासाठी स्टेटस ठेवला ती बिचारी स्टेटस बघत नाही, ती ऑफलाईन असते. चोवीस तासानं स्वतः व्हॉट्सॲप स्टेटस डिलीट मारतं आणि मग ती बिचारी ऑनलाईन येते. बैल गेला आणि झोपा केला, काय कामाचा. तर हे सगळे गमतीचे भाग सोडून द्या, पण एक लक्षात ठेवा, फॉरेन कंट्री जी आहे, जपान असेल, अमेरिका असेल, तिथं व्हॉट्सअपचा फेसबुकचा फार चांगला वापर करतात. आपणही चांगला उपयोग केला पाहिजे. आपली आत्ताची शेतकऱ्यांची वावरातली पिढी फार नशीबवान पिढी आहे की एवढं चांगला मोठा प्लॅटफॉर्म आपल्याला मिळालाय, त्याचा आपण उपयोग करून घेऊयात. मला आणखी एक आठवलं म्हणून सांगतो, मी सहज एक दोन महिन्याचे बोकड तयार बोकड भरले होते आणि व्हॉट्सअपला टाकलं की मी दोन महिने त्याचा पुढे सांभाळ केलाय आणि बोकड उपलब्ध आहे, बोकड कोणाला पाहिजे. तर मला व्हॉट्सअपला मेसेज येत होते, कुठे बघायला मिळेल, किती किलोचा आहे, किती महिन्याचा आहे आणि किती रुपयाला देणार आहे. म्हणजे फोन यायला लगेच चालू होता. त्यामुळे व्हॉट्सअपचा फायदा तुम्ही करून घ्यायला शिका. आजचा व्हिडिओ आपल्याला सोशल मीडियाच्या संदर्भात कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा. आपलं मत या विषयाबद्दल काय आहे कमेंट थ्रू आम्हाला कळवायला विसरू नका. आणि अजून आमच्या वावर इज पॉवर या युट्यूब चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.